Hello विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण नवोदयचा स्वाध्याय क्रमांक 3.2 पाहणार आहोत. याच्यातला आपला पहिला प्रश्न आहे, एक संख्या 50हून लहान आहे, 7च्या पटीत आहे, बरोबर 3 अवयवांची आहे, तर ती संख्या कोणती? मग आपल्याला काय करावं लागेल, ह्या सगळ्यांचे अवयव काढावे लागतील आणि ज्याचे 3 अवयव आहे आणि 7च्या पटीत आहे ती संख्या पहा. जर पाहिल्या सगळ्या संख्या तर सगळ्या 7च्या पटीत आहे, म्हणजे 7च्या पाड्यात येतात, ठीक की नाही. पण आता फक्त 3 अवयव असणारी संख्या काढायची, म्हणजे आपल्याला अवयव काढता येणं फार गरजेचं आहे. 14ला आपण 2 न भागितलं उत्तर आलं 7, 7ला 7 न भागितलं उत्तर आलं 1. आता लक्षात ठेवा, भागाकार देताना फक्त आपल्याला मूळ संख्येनेच भागाकार द्यायचा. मूळ संख्या तुम्हाला माहितीच आहे किती आहे, 2 3 5 7 11 13 17 ह्या अशा मूळ संख्येनेच भागाकार देतात जेव्हा पण आपण अवयव पाडतो. आता याचे आपल्याला 3 अवयव भेटले का 14चे? नाही, फक्त 2 अवयवाचे. एकला आपण अवयव एक हा सगळ्याचाच अवयव असल्यामुळं आपण एक त्याचा पकडत नाही, ठीक आहे. एक आपण ग्राह्य धरत नाही, ठीक आहे. एक हा प्रत्येक संख्येचाच अवयव असतो. तर मेन अवयव किती झाले, 2च अवयव, इकडे 3 यायला पाहिजे. तर मग हे उत्तर आपलं नसणार आहे. 42 पाहूत आपण. 42ला 2 न भाग जातो 21 आले, 21ला 3 न जातो 7 आले आणि 7ला 7 न जातो 1 आले. इथं किती अवयव झाले, 1 2 3 अवयव झाले, म्हणजे हे आपलं उत्तर आहे, ठीक आहे. पर्याय क्रमांक बी, ठीक आहे. 3 अवयव आहे, 7च्या पटीत आहे, 50हून कमी आहे आणि 3 अवयवाचे. जर तुम्ही ह्या 2 संख्या जरी पाहिल्या, बाकीचे जरी अवयव काढले आपण, 49ला 7च्या पाड्यात येतात, 7 1 7, हे 2 अवयवाची होती. 35 कितीची होती, 35, 7 5 35, 5 न भाग केला 1 आला. म्हणजे बाकी संख्या सगळ्या काय आहेत की <clears throat> 2 अवयवाच्या, इथं 1 2, इथं पण 1 2, इथं पण 1 2, आणि फक्त ही 42 ही 3 अवयवाची संख्या आहे, 50हून कमी आहे. ह्या पर्यायापैकीच विचारलं होतं, त्याच्यामुळे पर्यायापैकी. दुसरा प्रश्न आहे, 37 या संख्येचा सर्वात लहान विभाजक कोणता? पहा, कोणत्याही संख्येचा सर्वात लहान विभाजक 1 राहतो आणि सर्वात मोठा काय असतो, ती स्वतःची संख्या असते. तर सर्वात लहान विभाजक म्हणलं तर तो काय येणार, पर्याय क्रमांक 1 मध्ये. आता हे विभाजक काय आहे ते आपण जाणून घेऊ. विभाजक काय आहे मी तुम्हाला एक थोडक्यात सांगतो. समजा एखादी संख्या घेतो मी, 16 आणि 18 घेऊ. आता यांचे विभाजक काढू. विभाजक म्हणजे याला कशा कशाने भाग जातो किंवा कोणा कोणाच्या पाड्यात येतात. याला आपण 1 1 1 1 वाटलं तर 16 जणाला पूर्णपणे भेटतील, हे की नाही. म्हणजे 1 हा सगळ्याला देऊ शकतो आपण, म्हणजे याला विभागू शकतो. विभाजक म्हणजे विभागू शकतो आपण. ठीक आहे. याला 2 2 दिले तर सगळ्यांना भेटतील. ठीक आहे. याला म्हणजे भाग जाऊ शकतो, 2च्या पाड्यात भाग येऊ शकतो असं समजा. 3 3 दिलं तर 1 उरते, हे की नाही. 3 3 दिलं तर 1 उरते. ठीक आहे. तर 3 हा विभाजक आहे का याचा? नाही. 4च्या पाड्यात येतात का? हो, 4च्या पाड्यात. 8च्या पाड्यात येतात का? 8. आणि 16च्या पाड्यात येतात. म्हणजे 16चे विभाजक झाले 1 2 4 8 आणि 16. 18चे तसेच विभाजक जर काढले, 18 1च्या पाड्यात, 1च्या पाड्यात सगळेच येतात, 2च्या पाड्यात येतात, 3 पण भाग जातो, 4न जात नाही. 4न जर पूर्णपणे भाग गेला तर बाकी 2 येते, तर त्याच्यामुळं 4 हे विभाजक नाही. 5न पण भाग जात नाही, 6न जातो, हे की नाही. 6च्या पाड्यात येतात 18, 9च्या पाड्यात येतात आणि 18च्या पाड्यात येतात. आता जर इथं लहानात सगळ्यात लहानात लहान विभाजक इथं विचारलं तर हे 1 आहे, आणि मोठ्यात मोठ्या म्हणलं तर ही संख्या, म्हणजे सर्वात लहान विभाजक 1 आहे, सगळ्यात मोठ्या विभाजक ही 16 ही स्वतः संख्या आहे. इथं जर लहान विभाजक विचारलं तर 1 असणार, मोठा विभाजक विचारलं तर ती स्वतः संख्या असणार. हे असं विभाजक आपल्याला काढायचं राहतं. ठीक आहे. विभाजक वेगळे आणि अवयव वेगळे, ह्या दोन्हीमधला फरक पण तुम्हाला लक्षात द्या. अवयव आपण असे काढतो, आहे की नाही. अवयव 2, इथं 8 येतात, इथं 2 येतात, इथं 2, इथं 4 येतील, इथं 2 येतात. ठीक आहे. हे अवयव झाले आणि हे विभाजक. विभाजक म्हणजे त्याला कशा कशानं भाग देऊ शकतो, हे सगळे विभाजक. म्हणजे खाली आपल्याला शिल्लक 1 उरेल. आता 1 हा प्रत्येक संख्येचा विभाजक असतोच, एवढं लक्षात ठेवायचं. पुढचा प्रश्न आहे, जर 3 क्रमिक संख्यांची बेरीज 15 आहे तर मधल्या संख्येचा वर्ग असेल, म्हणजे मधल्या संख्येचा वर्ग काय असेल. आता हा छोटा प्रश्न आहे त्याच्यामुळे मी डायरेक्ट डायरेक्ट सांगेल, पण जर मोठी मोठी संख्या असली असती, 15च्या जागी दुसरी संख्या असली असती तर ते कसं करायचं ते पण आपण पाहू. पहिले आपण तोंडीच उत्तर करू. 3 क्रमवार संख्या समजा आपण 2, 3 आणि 4 या तिघांची क्रमवार संख्येची बेरीज पाहिली तर 15 येईल का पहा, है ना. लगातार संख्यात क्रमवार म्हणजे लगातार एका एका मागे एक येणार आहे. हे 5 आणि 4 9, 9 येईल, आपल्याला 15 पाहिजे. 3 4 5 यांची बेरीज जर पाहिली क्रमवार, हे झाले 7, 7 आणि 5 झाले 12, हे पण नाही पाहिजे, आपल्याला 15 पाहिजे.
मग 4, 5 आणि 6 यांची जर बेरीज पाहिली तीन क्रमवार संख्या त्याची 15 येईल, हे की नाही. मग अशा तीन क्रमवार संख्या आहे 4, 5, 6 ज्यांची की बेरीज 15 आहे आणि मधल्या संख्येचा वर्ग म्हणजे ह्या मधल्या संख्येचा वर्ग, मधल्या संख्येचा वर्ग म्हणजे ह्या 5चा वर्ग, 5चा वर्ग किती येणार, 5चा वर्ग म्हणजे 5 गुणिले 5, 5 गुणिले 5 आपलं उत्तर येते 25. हा पर्याय क्रमांक बी मध्ये. आता समजा हा प्रश्न जर ही 15च्या जागी जर वेगळी संख्या असली असती, मोठी संख्या असली असती तर मग कसं करायचं, तर पहिली क्रमवार संख्या x पकडायचं, दुसरी 2x पकडायचं, तिसरी 3x पकडायचं. ठीक आहे, छोटीवाली संख्या x, मोठीवाली संख्या त्याच्यानंतरची 2x, त्याच्यानंतरची 3x, नाही सॉरी असं नाही, x, दुसरी संख्या x अधिक 1, तिसरी संख्या x अधिक 2. पहिली संख्या काय x, दुसरी संख्या x अधिक 1, तिसरी संख्या x अधिक 2, ह्या क्रमवार संख्या आहे. चौथी जर क्रमवार म्हणले x, x अधिक 1, x अधिक 2, x अधिक 3, असं आपण क्रमवार संख्या लिहू शकतो. आता ह्या सगळ्यांची बेरीज किती आहे 15 असं आपण गृहीत धरलं. ठीक आहे, ही पहिली संख्या झाली, ही दुसरी संख्या झाली, ही तिसरी संख्या, लक्षात ठेवा. ही पहिली संख्या, दुसरी संख्या, तिसरी संख्या. आता इथे x, x, x तीन किती झाले x, 3x, आणि 1 आणि 2 किती झाले 3, आणि हे 15ला 15. बघा x, x, x तीनदा x आहे त्याच्यामुळे 3x, हे 1 आणि 2 झाले 3, हे 15ला 15, हे प्लसचे 3 तिकडे जाऊन मायनसचे होतात, प्लसचे इकडे जाऊन मायनसचे झाले, म्हणजे उत्तर किती आलं याचं 12. 3x म्हणजे 12 आले. मग इथं काही नसतं म्हणजे गुणाकाराचं चिन्ह, x बरोबर हे गुणाकाराचं चिन्ह इकडे जाऊन भागाकारात जाईल, मग x बरोबर काय आले 4. आपली पहिली संख्या मग छोटीवाली सगळ्यात संख्या 4 आहे, त्याच्या पुढची 5 येणार, त्याच्या पुढची 6 येणार. ठीक आहे, म्हणजे सगळ्यात लहानी संख्या आपण शोधून काढतो या. आता इथं मधल्या संख्येचा वर्ग म्हणजे 5चा वर्ग जर केला आपण, म्हणजे 5चा वर्ग येणार आपल्याला 25, आपलं 25 उत्तर. ठीक आहे, जेव्हा खूप मोठ्या संख्या असतात, इथं 15च्या जागी खूप मोठी संख्या असली तेव्हा तुम्ही हाच फॉर्म्युल्यानं उत्तर करू शकता. पुढचा प्रश्न, 1632 ही संख्या दोन संख्याच्या गुणाकाराच्या स्वरूपात लिहा, मात्र या दोन्ही संख्यांपैकी एका संख्येचे आणखी अवयव पडू नये. आणखी अवयव पडू नये याचाच अर्थ काय आहे, इथं जर तुम्ही ऑब्झर्वेशन केलं, आणखी अवयव पडू नये, आणखी अवयव पडू नये, कोणत्या संख्येचे आणखी अवयव पडत नाहीत, मूळ संख्या राहते, ती मूळ संख्या असती तिचे आणखी अवयव पडत नाहीत, म्हणजे एक संख्या तरी आपल्याला मूळ पाहिजे. मग आपण पर्यायामध्ये आपण एक गोष्ट करू की पहिले मूळ संख्या एकच आहे अशा संख्या पाहू, मग बाकी नंतर आपण गुणाकार करू. ठीक आहे, तर इथं पाहिलं तर ही पण मूळ नाही, ही पण नाही, दोन्ही संयुक्त संख्या आहे, मग हे उत्तर नसणार.
इथं आपल्याला इथं पण ही पण मूळ नाही, ही पण मूळ नाही, मग याचे पण अवयव पडतात, याचे पण अवयव पडतात. ठीक आहे, हे पण मूळ नाही. इथं जर पाहिलं ही मूळ संख्या आहे, ही मूळ नाही, म्हणजे एक तरी आपल्याला मूळ संख्या पाहिजे होतं, याचा आपण गुणाकार करू शकतो. ह्या दोन्ही पण मूळ नाही आहेत की नाही, याचे दोघांचे पण अवयव पडतात. 32चे पण 2 न भाग दिला 16 पडतात, 2 न भाग दिला 8 पडतात. एका संख्येचे आणखी अवयव पडू नये. 51चे पण पडतात आहे की नाही. 51ला कितीनं भाग जातो, 17, 17 त्रिक 51. ठीक आहे, 68ला पण भाग जातो, 68ला 2 न भाग दिला 34 येतात, 34ला 2 भाग दिले म्हणजे याचे पण पडतात, 24चे पण अवयव पडतात, 24ला 12 येतात, ठीक आहे नाही, 12ला 2 येतात, म्हणजे अवयव पडायले. इथं 48चे पण पडतात, 48ला 2 न भाग जातो, 24 येतात, अजून पडू शकतात पुढं, आहे की नाही. मग ह्या सगळ्या संख्येचे ह्या दोन्ही संख्येचे अवयव पडायले, ह्या दोन्ही संख्येचे अवयव पडायले, ह्या दोन्ही संख्येचे अवयव पडायले. मग आपला पर्याय क्रमांक इथंच एका संख्येचेच अवयव पडत नाहीत. आता समजा की असाच प्रश्न आला आणि इथे एका संख्येचे अवयव पडण्यात आले, इथं एका संख्येचे अवयव पडण्यात आले, मग काय करावं लागेल, तुम्हाला गुणाकार करावा लागेल. समजा अजून एखाद्या दोन संख्येचे अवयव पडणार चालले, मग पहिले तर आपण बघितलं की काटाकाटी केली, म्हणजे समजा इथं आणि इथं दोन संख्येचे अवयव पडत नाही, मग दोघांचा गुणाकार करायचा. ठीक आहे, याचा गुणाकार करायचा, याचा ज्याचं उत्तर 1632 आलं तेच त्याचं उत्तर आहे. आता याचा गुणाकार जर आपण केला 63 67 96ला 96 2 3 हातचाला 1 10 6 16, म्हणजे 1632 उत्तर आहे, आहे की नाही ह्याचं, ह्या पर्यायाचं उत्तर. म्हणजे आपलं ह्या दोघांचा गुणाकार 1632 आहे आणि 17चे आणखी अवयव पडू शकत नाही. ठीक आहे, तर अशा संख्या एखादी अजून जर असली असती मग त्याचा पण आपण गुणाकार करून पाहिला असता, त्याचं उत्तर एवढं येते का ते पाहिलं असतं, नाही आलं असतं तर मग हेच उत्तर राहिलं असतं. ठीक आहे, असं आपल्याला करून पाहावं लागतं. ठीक आहे, आपला पुढचा प्रश्न आहे 110 या संख्येच्या एकूण विभाजकाची संख्या ही त्या संख्येच्या मूळ अवयवाच्या एकूण संख्येपेक्षा कितीने जास्त आहे. आता ह्या विभाजकाचा अर्थ काय होतो, मी दुसऱ्या किंवा तिसऱ्या प्रश्नामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे विभाजक म्हणजे काय. ठीक आहे, तर आता आपल्याला काय करायचं की आपण विभाजक किती आहे आणि मूळ संख्या किती आहे आणि त्याच्यात कितीने जास्त आहे ते आपण पाहायचं. विभाजक हे मी दुसऱ्या नंबरच्या प्रश्नामध्ये व्यवस्थित सांगितल्यामुळे तिथं तुम्हाला व्यवस्थित समजून आलं, त्याच्यामुळे इथे मी पूर्ण डिस्कस करणार नाही. आता आपण याचं पाहू, पहिलं विभाजकाची संख्या काढू, त्याच्यानंतर मूळ अवयव काढू. ठीक आहे, आता विभाजक म्हणजे 110ला कशा कशानं भाग जातो, 110ला 1 न भाग जातो, प्रत्येक संख्येला 1 न भाग जातो. 2 न भाग दिला खाली निशेष यायला पाहिजे, म्हणजे खाली बाकी काही नाही यायला पाहिजे. 2 न भाग दिला तरी बाकी येत नाही, 3 न भाग दिला तर बाकी येते.
5 न भाग द्या, बाकी काहीच येणार नाही. आता इथं मूळ संख्यात असणं गरजेचं नाही आहे, याला 10 न पण भाग जातो. ओके, 10 न भाग द्या जाईल, 11 न पण जातो, 11 10 10 दरुष आहे, 11 10 11 जातो. त्यानंतर 22 न भाग द्या, 22च्या पाड्यात येतात आहे की नाही, 22 पंचे 110. त्याच्यानंतर 55च्या पाड्यात 55 न भाग द्या या संख्येला उत्तर 2 येते. त्याच्यानंतर आपल्याला 110 न पण भाग जातो, जे 110ला 110 न भाग जातो, 110च्या पाड्यात पहिल्याच नंबरला आहे. 1 2 3 4 5 6 7 8 विभाजक आहे. आता मूळ संख्या काढू, त्याच्या मूळ अवयव काढू. अवयव जर काढायला गेलो 110चे, याला 2 न भाग जाते, उत्तर येईल याचं 55 येईल उत्तर. 55ला 5 न जाते, उत्तर येईल 11. 11ला 11 न जाते, उत्तर येईल. म्हणजे 110चे जर आपण अवयव केले 2 गुणिले 5 गुणिले 11, अवयवाची संख्या आहे आपली 1 2 3 आणि विभाजकाची संख्या 1 2 3 4 5 6 7 8, म्हणजे विभाजक आहेत 8, अवयव हे 3, तर कितीने जास्त आहे, तर कितीने जास्त आहे, 5ने जास्त आहे. ठीक आहे, तर इथं 5ने जास्त आहे म्हणजे पर्याय क्रमांक आपलं सी उत्तर राहणार आहे. पहा मी प्रश्नामध्ये काय केलं, 110 घेतले, 110ला कशा कशानं भाग जातो, 1 न 2 न 5 न 10 न 11 न 22 न 55 आणि 110 न. त्याच्या सगळ्या विभाजकाची संख्या लिहिली, त्याचे मूळ अवयव काढले, 110चे अवयव काढले, अवयव त्याचे 3च आले, 5 2 5 आणि 11, हे 8 ही संख्या सगळ्या 8 आहेत, ह्या फक्त अवयव 3 आहे. 8 मधून 3 वजा केले कारण आपल्याला कितीने जास्त आहे म्हणून विचारलं होतं, त्याच्यामुळे उत्तर आपलं पर्याय क्रमांक सी 5 आलेलं आहे. आपला पुढचा प्रश्न आहे, 60चे विभाजक आहेत, 60चे विभाजक काय काय आहेत ते आपल्याला पाहायचं, म्हणजे 60ला कशा कशानं भाग जातो ते पाहायचं. तर 60चे विभाजक पहा, मी अजून एक वेळेस सांगतो, विभाजक म्हणजे काय असतं. समजा आपण 18 घेतले, 21 घेतले, 24 घेतले, याचे विभाजक मी काढून दाखवतो, त्याच्यानंतर आपण 60 न भाग जाणाऱ्या विभाजकाचं पाहू. 18ला कशा कशानं भाग जाऊ शकतो, 18ला 1 न भाग जाऊ शकतो, 18ला 2 न भाग जाऊ शकतो, म्हणजे आपली बाकी खाली शून्य येते. 18ला 3 न भाग जाऊ शकतो, 18ला 4 न जात नाही भाग, 5 न पण नाही जात, 6 न जाऊ शकतो. मग 6 हा 18चा विभाजक झाला. 18ला 7 न नाही जात, 9 न जातो नंतर पुढचा, त्याच्यानंतर लास्ट 18ला 18 न जातो, म्हणजे हे 18चे विभाजक आहे. तसे 21चे विभाजक पाहिले तर 1 आहे, 2 न जात नाही, 3 आहे, त्याच्यानंतर 7 न भाग जातो आणि त्याच्यानंतर 21 न भाग जातो, म्हणजे 21चे विभाजक आपले इथे आले. 24चे जर पाहिले, 24ला 1 न जाते, 2 न जाते, 24ला 3 न पण भाग जाते, 4 न पण भाग जाते.
त्याच्यानंतर 6 न भाग जातो, 5 न भाग जात नाही. त्याच्यानंतर 8 न जातो, 12 न जातो आणि 24ला प्रत्येक संख्येला 24 न भाग जातो. म्हणजे जर पाहिलं आपण सगळ्यात लहान विभाजक 1 असतो, सगळ्यात मोठा विभाजक तीच संख्या असते. विभाजक म्हणजे त्यातला कम्प्लिटली आपल्याला त्याला भागाकार जातो, खाली बाकी शून्य येते. आता त्याच्यानंतर आता आपण 60चे जर पाहिले विभाजक, 60चे विभाजक, 60चे विभाजक 60ला 1 न भाग जातो, 2 न जातो समसंख्या असल्यामुळं, 3 न पण जातो, 3 न भाग देऊन पहा, 4 न पण जातो, याला 5 न पण जातो, 6 न पण जातो. ठीक आहे, 1 2 3 4 5 6, 6च्या पाड्यात 10 पर्यंत येते. ठीक आहे, 10 न जातो याला, 60 आहे 12च्या पाड्यात येतो, 12 पंचे 60, 60ला 15 न जातो, 15 चोक 60. त्याच्यानंतर 60ला आपण 20 न पण भाग देतो, 20 त्रिक 60, 60ला 30 न भाग जातात आणि 60ला 60 न भाग जातो. तर म्हणजे एवढे अवयव आहेत, म्हणजे 1 2 3 4, इथं 1 2 3 4 नाही आहे, 1 नाही आहे, इथं 1 नाही आहे, इथं पण 1 नाही. जर तुम्ही प्रश्न इथंच जर तुम्ही निरीक्षण केलं असताना तर इथं 1 कुठेच नाही, प्रत्येक संख्येला 1 न भाग जातोच, मग हेच उत्तर आहे. आणि ह्या संख्या आपल्या ह्या सगळ्या संख्या, ह्या सगळ्या संख्या जुळतात, आपल्या सगळ्या संख्या इथे आहेत तिथं, म्हणजे पर्याय क्रमांक बी मध्ये बीच आपलं उत्तर आहे. ठीक आहे, प्रश्न आता जर परीक्षेला आला विभाजक विचारले तर तिथे 1 आणि ती स्वतःची संख्या असणं गरजेचं आहे. पहा इथं 1 नाही, स्वतःची संख्या नाही, 1 नाही तर स्वतः संख्या नाही, 1 नाही स्वतः संख्या नाही. तुम्ही सहज उत्तर डायरेक्ट निरीक्षणाद्वारे पण काढू शकता याचं उत्तर, म्हणजे तुमचा वेळ कमी लागेल. पण तिथं जास्त ऑप्शन असतील वेगवेगळे तर तुम्हाला अवयव हे पूर्ण तुम्हाला उत्तर माहीत असणं गरजेचं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे 60चे मूळ अवयव. आपल्याला 60चे अवयव काढायचे आहेत. मूळ अवयव म्हणजे सगळ्या मूळ संख्येचाच गट असला पाहिजे. 60, 60ला 2 न भाग जातो, 30 येतात, 30ला 2 न भाग जातो, 15 येतात, 15ला 3 न भाग जातो, 5 येतात, 5ला 5 न भाग जातो, उत्तर येते 1. आता हे जे आहे इकडच्या संख्या आहे ह्या अवयव राहतात. ठीक आहे, 2 2 3 5, तुम्ही 1 लिहिला तरी चालतो, नाही लिहिला तरी चालतो. ठीक आहे, तर हे त्याचे मूळ अवयव आहेत, मूळ संख्या आहेत. कारण मूळ अवयव विचारलं, एक ही मूळ संख्या नसल्यामुळे तुम्हाला फक्त जर अवयव विचारलं तर तुम्ही एक पण इथं लिहू शकता. ठीक आहे, पण मूळ अवयव म्हणलं एक ही मूळ संख्या नाही. मूळ संख्या कुठून सुरू होतात, 2 3 5 7. तर मूळ अवयव विचारले, मूळ अवयव त्याचे आहेत आपल्याला 2 2 3 5, 2 2 3 5 आपल्याला पर्याय क्रमांक 3 मध्ये भेटून जाईल उत्तर.
आपला पुढचा प्रश्न आहे, दोन प्रौढ माणसांची वय दर्शवणाऱ्या संख्येचा गुणाकार हे 770 आहे, त्यांच्या वयांची बेरीज किती आहे? तर दोन संख्या अशा आहेत ज्यांचा गुणाकार आहे 770. मग आपण जर याचे अवयव काढले ना तर आपण दोन वेगवेगळ्या संख्या शोधू शकतो, मग त्यांच्या वयाची बेरीज आपण पाहू. ठीक आहे, मग पहिले आपल्याला नेहमी अशा प्रश्नामध्ये गुणाकार वगैरे जर म्हणलं ना तर आता याचा गुणाकार भरपूर असू शकतात, भरपूर संख्येचा गुणाकार असू शकतो. बघा 77 गुणिले 10 पण असू शकतो. 77 गुणिले 10 770 येतं आणि जर ह्या दोघांची जर बेरीज केली 77 अधिक 10, ठीक आहे, हे उत्तर इथलच्या इथंच भेटून गेलं आपल्याला, आहे की नाही. अवयव जर पाडले तर तुम्हाला अजून सोपं जातं. ठीक आहे, याचं उत्तर 87 येणार. ठीक आहे, 87 उत्तर आलं, पण अवयव पाडून केलं तर तुम्हाला व्यवस्थित उत्तर येईल. ठीक आहे, याला 2 न भाग जातो, 2 न भाग गेला तर उत्तर येते 3, इथं 1 उरला, 8 5, अजून याला 5 न जाईल, आता याला 2 न नाही जाणार, इथं 7 येणार, 7 5 35, 7 4 3, 7 77 येणार. ठीक आहे, 77 ला 7 न जातो, 11 आला आणि 11 ला 11 न गेला 1 आला. आता काय करायचं, ह्या दोघांचा ग्रुप करून करायचा. ह्या दोघांचा हे किती आलं 10 आणि हे 77, किती 11 77, ह्या दोघांचा गुणाकार होतो. ठीक आहे, आणि त्यांची बेरीज पण काय होते, त्यांच्या वयाची बेरीज 87 होते. तुम्ही असं पण घेऊ शकता, 2 गुणिले 7 घेऊ शकता. 2 गुणिले 7 14 यायले आणि 5 गुणिले 7, 5 गुणिले 7 हे 14 आणि 5 गुणिले 7 35, हे की नाही, हे 9 आणि हे 4, 49 इथं पर्यायामध्ये आहेत का नाही आहेत, त्याच्यामुळं जे आपल्याला ऑप्शन भेटलं तेच आपलं राहणार. तुम्ही असं पण घेऊ शकता, 22 गुणिले 35, 22 गुणिले 35 म्हणजे मी ह्या दोघांचा गुणाकार केला, ह्या दोघांचा उत्तर केलं तर इथे 7 इथं 5. आता इथं दोन ऑप्शन आहेत, हा पर्याय इथं दोन आहेत, म्हणजे आपलं 35 गुणिले 22 केलं, 35 गुणिले 7 5 35 गुणिले 22 किती येते पहा, 22 गुणिले 35 0 770च येते. ठीक आहे, इथं दोन पर्यायामध्ये दोन उत्तर आहेत, इथे 57 आणि 87, दोन पैकी कोणतंही उत्तर तुमचं ग्राह्य धरलं जाईल. थोडं प्रश्नामध्ये थोडीशी चुकी आहे, ह्या 87 पण असू शकते. पहा 77 गुणिले 10, 77 गुणिले 10 आहे की नाही, 770 गुणाकार यायला आणि ह्या दोघांची बेरीज केली 77 अधिक 10 तर 87 येईल, आणि 35 गुणिले 22 याचा जरी गुणाकार केला 57 यायला आणि याची बेरीज केली तर किती येते आपल्याला 57 येते, 57 यायली बेरीज, याचा गुणाकार केला तर पण ते पण 710च येतं.
आपण जर पाठीमागं पाहिलं आपण तर उत्तर इथं जर पाहिलं आपण तर हे आपलं 3.2 मध्ये प्रश्न क्रमांक 8व्याचं उत्तर आहे 3 सी. ठीक आहे, इथं आपल्याला त्यांनी सी हा पर्याय उत्तर दिलं, पण दोन्ही पण उत्तर योग्य आहेत. 87 पण मी तुम्हाला 87 पण दाखवलं आणि 57 हे पण उत्तर राहणार आहे. ठीक आहे, तर इथं थोडा प्रश्नामध्ये चुकीचं आहे, प्रश्न ऑप्शन एकच द्यायला पाहिजे होतं, इथं ऑप्शन 2 आलेले आहेत. तर तुम्ही कोणत्या पण परीक्षेमध्ये कोणत्या पण ऑप्शनला टिकमार्क केला तरी दोन्ही ऑप्शनपैकी एकाला टिक केलं तरी तुम्हाला मार्क भेटून जातील. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न पाहू. 32चे मूळ अवयव, 32चे आपल्याला मूळ अवयव काढायचे, मग आपल्याला अवयव काढता आले पाहिजे आपल्याला 32चे अवयव. 32ला फक्त मूळ संख्येनेच भागाकार करता येतात. 2 न भाग दिला 16 आले, 16ला 2 न भाग दिला 8 आले, 8ला 2 न भाग दिला 4 आले, 4ला 2 न भाग दिला 2 आले, 2ला 2 न भाग दिला 1 आला. तर त्याचे मूळ अवयव काय येणार 32चे आपल्याला 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2, हे 32चे अवयव झालेले आहेत. ठीक आहे, हा पर्याय जो आहे आपल्याला 1 2 3 4 5 वेळेस 2 आलेले आहेत. इथं 1 2 3 4 5 वेळेस 2 आहे, पर्याय क्रमांक 1 उत्तर आहे. इथं 3 3 3 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 2, इथं 8 गुणिले 2 गुणिले 2, इथं 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 4, हे मूळ संख्या नाही आहे तर ह्या आणि ह्या आता अवयवमध्ये फक्त अवयव आपले हे आहेत. ठीक आहे, मूळ अवयव पाहिजे, ह्या मूळ संख्या नाहीत तर हे दोन तर उत्तर कटून गेले, डायरेक्ट उत्तर असंच काढू शकता तुम्ही. ठीक आहे, आणि ह्या दोनपैकी उत्तर केले, ह्या दोघांचा ह्या सगळ्यांचा गुणाकार केला तर 32 होत नाही, यांचा 32 येतो पण ह्या दोन मूळ संख्या नाहीत. ठीक आहे, तुम्ही निरीक्षणाद्वारे पण उत्तर करू शकता. काय म्हणलो मी, ह्याचा गुणाकार केला 32 येणार नाही, 9 9 2 18, 18 2 36 येईल, आपल्याला उत्तर 32 पाहिजे, हे पर्याय तर उत्तर नसणार. ह्याच्यात तिन्ही संख्या मूळ नाहीत, ह्या दोन तर मूळ आहे, तिसरी मूळ संख्या आहे का नाही, आपल्याला मूळ अवयव पाहिजे, तर हे पण ऑप्शन इथंच कटलं. इथं पण ही 4 ही मूळ संख्या नाही, ह्या मूळ संख्या जरी असल्या यांचा 32 जरी गुणाकार आला तर हे काय मूळ संख्या नाही आहे, त्याच्यामुळं हे पण कटलं ऑप्शन. डायरेक्ट तुम्हाला तोंडीच उत्तर याचं आहे, काहीही न करता उत्तर आपल्याला सहज भेटू शकते. पहा पुढचा प्रश्न आहे, 8च्या पहिल्या 4 गुणिताची बेरीज. गुणिताचे म्हणजे त्याच्या पाड्यात येणारे पहिले 4, त्यांची बेरीज किती, गुणिते म्हणजे 8चे गुणिते काय असणार, 8, 8 2 16, 8 3 24, 8 4 32, 8 45, 8 6 48, 8 7 56, असा 8च्या पाड्यातले सगळ्या संख्या. मग आपल्याला काय सांगितलं, पहिल्या 4 संख्याची बेरीज, पहिल्या 4 गुणिताची, 1 2 3 4, 8 लिहायचे, मांडणी लिहिताना 16 बरोबर लिहायचे, 24 आणि 32. अतिशय सोपा असा प्रश्न.
आता ह्या सगळ्यांची बेरीज केली, हे 10 10 20, 20ला 0 हातच्याले 2, 2 आणि 2 4 1 5, 5 आणि 3 8. पहिल्या 4 गुणिताची बेरीज आपल्याला 80 येईल. म्हणजे याचं उत्तर काय, पर्याय क्रमांक सी. अतिशय सोपं उत्तर. पहिल्या 4 गुणितांची बेरीज म्हणजे 4 गुणिते म्हणजे त्याच्या पाड्यात येणारे जे आहेत ते पहिले 4, त्यांची सगळ्यांची बेरीज केली आपण. ठीक आहे, बेरीज केली, व्यवस्थित मान्य करून घ्यायची, बेरीज केली, त्याचं उत्तर 80 आलं. ठीक आहे, बेरीज 80 आली, त्याच्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक सी 80 आहे. पहा ती पुढचा प्रश्न आहे 3 आणि 5 यांची गुणिते असलेल्या पहिल्या 100 नैसर्गिक संख्यांची संख्या किती? 3 पण भाग जाणार, 5 न पण भाग जाणार. असा प्रश्न असला तर काय करायचं, ह्या दोघांचा गुणाकार करायचा. 3 गुणिले 5, 3 गुणिले 5 किती येतात 15. आता ह्या दोघांची गुणिते 15 आहे, 3च्या पण पाड्यात येतात 15चे पण. आता ह्या 15ची अजून किती गुणिते आहेत, 15ची 100 पर्यंतची गुणिते 15, 15च्या पाड्यात 15 येतात, 30 येतात, 45 येतात, 60 येतात, 75 येतात आणि 90 येतात. आता हे 100 पर्यंतचे, त्याच्यानंतर 105 येतात. आपल्याला फक्त 100 पर्यंतचेच पाहिजे. तर म्हणजे जे की 3च्या पण गुणित आहेत आणि 5चे पण गुणित आहेत. ठीक आहे, हे 3चे पण गुणित आणि 5चे पण गुणित आहेत तुम्ही जर पाहिलं तर. बाकी कोणतेही 3चे आणि 5चे दोन्हीच्या पाड्यात येणारे आपल्याला संख्या पाहिजे किंवा दोघांना पण भाग जाणाऱ्या संख्या पाहिजे. तर मग त्यांचा गुणाकार करून आपण त्या 15चा पाडा म्हणून म्हणला 100 पर्यंतच्याच आपण जर पाहिले तर 1 2 3 4 5 आणि 6, अशा 6 म्हणजे पर्याय क्रमांक डी आपलं उत्तर राहणार आहे. ठीक आहे, अशा प्रकारे हा आपला व्हिडिओ संपला. ठीक आहे, व्हिडिओ जर हे तुम्हाला स्वाध्याय आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.